नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, दूध उत्पादक असाल तर तुम्हाला 5 रुपये प्रति लिटर अनुदान मिळणार आहे. याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण मागच्याच अपडेटमध्ये घेतलेली आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो 10 जानेवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये हे दुधाचे अनुदान मिळणार आहे. समान 3 हप्त्यामध्ये हे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ह्या जीआरची जर अटी शर्ती जर आपण बघितल्या तर या ठिकाणी जे शेतकरी मित्र दूध उत्पादक आहेत याच दूध उत्पादक शेतकरी मित्रांना ह्या 5 रुपये प्रति लिटर प्रमाणे या ठिकाणी दुधाचे अनुदान हे मिळणार आहे. आणि मित्रांनो, शेतकरी मित्रांमध्ये भरपूर भीतीचे वातावरण हे निर्माण झालेले आहे आणि काही शेतकरी मित्रांच्या मनामध्ये असाही प्रश्न उभा राहतो की आपण पण या दुधाच्या अनुदानापासून वंचित असू की नाही, अशा प्रकारचे भरपूर मोठ्या प्रमाणात शेतकरी मित्रांच्या मनामध्ये प्रश्न उभे राहणार आहेत. आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती जर बघितले तर मित्रांनो 10 फेब्रुवारी 2024 पर्यंत ज्या काही दुधाच्या संस्था असतील त्यामध्ये दूध सहकारी संस्था असेल किंवा खासगी दूध संघ असतील किंवा इतर जे दूध संघ असतील, कंपन्या असतील काही, ह्या दूध संघामार्फत या ठिकाणी अर्ज करण्याची या संस्थांच्या मार्फत मोठ्या प्रमाणात अर्ज करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, काही शेतकरी मित्रांच्या मनामध्ये असा प्रश्न असतो की आपण ज्या संस्थेमध्ये दूध घालतो त्या संस्थेला आपण अर्ज करायचा आहे की काय. तर मित्रांनो, या ठिकाणी कुठल्या प्रकारचा आपल्याला अर्ज करायचा नाही. तर मित्रांनो, ह्या संस्थेला आपण शेतकरीचे जे काही कागदपत्रे आहे, शेतकरी मित्राचे जे काही कागदपत्रे आहेत हे फक्त द्यायचे आहे. या ठिकाणी जर आपण कागदपत्रे बघितले तर शेतकरी मित्राचा आधार कार्ड क्रमांक येणार आहे, नंतर आधार लिंक जो बँक अकाउंट असेल तो येणार आहे. आणि तिसरं म्हणजे महत्त्वाची बाब म्हणजे या ठिकाणी जे पशुधनाची युनिक टॅगिंग आहे ते महत्त्वाचं असणार आहे. तर शेतकरी मित्रांनी ज्या ज्या शेतकरी मित्रांनी या ठिकाणी युनिक टॅगिंग केलेले नाही त्यांनी लवकरात लवकर हे युनिक टॅगिंग करून घ्यायचे आहे. आणि याच बाबीमध्ये जर बघितले तर भारत पशुधन जे आहे या पोर्टलवरती या ठिकाणी नोंदणी आवश्यक असणार आहे. आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनी ह्या भारत पशुधन जे पोर्टल आहे या पोर्टलवरती नोंदणी करावी अशा प्रकारचे आवाहन जे राज्याचे पशुसंवर्धन विभागाचे जे अधिकारी आहेत यांनी केलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे लाभार्थ्याचा आधार कार्ड, बँक पासबुक आणि जनावरांचे युनिक टॅग जे आहे हे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, हे जर तुमच्या 3 बाबी पूर्ण असतील तर तुम्हाला दुधाच्या अनुदानापासून कोणीही वंचित ठेवू शकत नाही आणि आपल्याला कुठेही अर्ज करायचा नाही, फक्त संस्थेला या ठिकाणी आपले आवश्यक हे 3 कागदपत्रे द्यायचे आहे. आणि आपल्याला 10 फेब्रुवारीनंतर या ठिकाणी 3 समान हप्त्यामध्ये हे दुधाचे प्रति लिटर 5 रुपये अनुदानाप्रमाणे या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती होती. तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.